नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Finance Care Marathi या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, दर महिन्याला फक्त पंधराशे रुपये पोस्ट ऑफिसमध्ये भरले तर पाच वर्षांनी तुमच्याकडे एक लाख रुपयांचा फंड तयार होऊ शकतो. हो, अगदी खरं आहे. पण नेमकं हे कसं होतं, किती पैसे भरावे लागतात, किती व्याज मिळतं आणि शेवटी हातात किती रक्कम येते? चला तर मग आज आपण याचाच उलगडा करणार आहोत या व्हिडिओमधून. मंडळी, पोस्ट ऑफिस म्हणजेच डाकघर. विविध प्रकारच्या आठ ते नऊ बचत योजना इथे चालवल्या जातात. पण जर तुम्हाला पाच वर्षात एक लाख रुपयांचा फंड तयार करायचा असेल तर सर्वात सोपी आणि सुरक्षित योजना म्हणजे post office R D account म्हणजे रिकरिंग डिपॉझिट अकाउंट. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे अकाउंट कसं सुरू करायचं आणि किती पैसे जमा करावे लागतात. तर बघा मंडळी, हे अकाउंट फक्त शंभर रुपयापासून सुरू करता येतं. जर तुम्ही शंभर रुपयापासून सुरू केला तर पाच वर्ष प्रत्येक महिन्यात तुम्हाला शंभर रुपये जमा करावे लागतील. दोनशे रुपयांपासून सुरू केला तर दोनशे रुपये दर महिना, पाचशे रुपयापासून सुरू केला तर पाचशे रुपये दर महिना आणि अशा प्रकारे. आता मुख्य मुद्दा, एक लाख रुपये पाच वर्षात कसे तयार होतील? जर तुम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले तर पहा काय होतं. एका वर्षात बारा महिने असतात आणि प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पंधराशे रुपये जमा केले तर एका वर्षाला होतात अठरा हजार रुपये. दोन वर्षात चोवीस महिने असतात आणि प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पंधराशे रुपये जमा केले तर दोन वर्षात जमा होतील जमा होत होतात छत्तीस हजार रुपये. तीन वर्षात छत्तीस महिने असतात आणि प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पंधराशे रुपये जमा केले तर तीन वर्षात जमा होतील चोपन्न हजार रुपये. चार वर्षात प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पंधराशे रुपये जमा केले तर चार वर्षात जमा होतील बहात्तर हजार रुपये. याप्रमाणे पाच वर्षात असतात साठ महिने आणि प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पंधराशे रुपये जमा केले तर पाच वर्षात जमा होतील तब्बल नव्वद हजार रुपये. म्हणजे पाच वर्षाच्या शेवटी तुम्ही फक्त तुमच्या खिशातून नव्वद हजार रुपये भरले. पण इथेच आहे खरी गंमत. पोस्ट ऑफिस तुमच्या या पैशावर व्याज देखील देते. सध्या या आर डी अकाउंटवर सहा पॉईंट सात टक्केचा व्याजदर लागू आहे. तर पाच वर्षात तुम्हाला जवळपास सतरा हजार एकोणपन्नास रुपये व्याज मिळतं. म्हणजे जमा केलेली रक्कम नव्वद हजार आणि त्यावरती व्याज मिळते ते सतरा हजार एकोणपन्नास रुपयाचं आणि टोटल मॅच्युरिटी रक्कम होते एक लाख सात हजार एकोणपन्नास रुपये. म्हणजे मंडळी, फक्त महिन्याला पंधराशे रुपये भरून पाच वर्षात तुमच्याकडे एक लाखाहून अधिक रक्कम तयार होते. आता तुम्ही विचार करत असाल की जर मी दोन हजार रुपये भरले तर काय होईल, तीन हजार भरले तर? मंडळी, जितका जास्त अमाऊंट तुम्ही जमा कराल तितका जास्त र रक्कम व्याजासह तुम्हाला परत मिळेल. त्यामुळे हिशोब अगदी सा सोपा आहे. दर महिन्याला थोडं थोडं वाचवा आणि पाच वर्षानंतर मोठा फंड तुमच्यासाठी तयार होईल. तर मंडळी, ही होती पोस्ट ऑफिसची आर डी अकाउंटची माहिती, ज्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या हप्त्यांमधून मोठा फंड तयार करू शकता. तुम्ही शंभर रुपयांपासून सुरू करून कितीही अमाऊंट भरू शकता. हे अकाउंट जॉब करणाऱ्या पगारदार व्यक्तींसाठी खूपच उपयुक्त आहे. म्हण-, म्हणून मंडळी, जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तुम्हाला तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच फायदेशीर स्कीम्सच्या माहितीकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका जबरदस्त फायनान्स स्कीमबद्दल बोलूया. तोपर्यंत पाहत रहा FiananceCareMarathi.